ब्युटिशियन क्षेत्रात अथक परिश्रम, जिद्द, चिकाटीच्या जोरावर यशाचे शिखर गाठलेल्या सांगोला येथील नीलम मेकओव्हर ब्युटी पार्लरच्या सर्वेसर्वा नीलम मणेरी यांचा नीलम मेकओव्हर ब्युटी पार्लरचा व्यवसाय आहे. नुकताच त्यांच्या या ब्युटी पार्लरचा छोटेखानी कार्यक्रम सांगोला येथे संपन्न झाला. नीलम मणेरी यांच्या मातोश्री अनारकली मणेरी यांच्या शुभहस्ते फीत कापून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी सुषमा भोसले, मनीषा पाटणे, रेश्मा मुलाणी, शीतल गाडेकर आदी महिला उपस्थित होत्या. ब्रिलियंट टाइम्स न्यूजच्या माध्यमात त्यांच्या या नीलम मेक ओव्हर या ब्युटी पार्लरच्या व्यवसायाबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी ब्रिलियंट टाइम्स न्यूजच्या प्रतिनिधी कुमारी प्रणाली रासे यांनी नीलम मणेरी यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली ते पहा.
नमस्कार मॅडम, मी प्रणाली रासे. आपलं ब्रिलियंट टाइम्समध्ये मी खूप खूप स्वागत करीत आहे. आज आम्ही आलो आहोत सांगोल्यामध्ये नीलमनगर ब्युटी पार्लरला आज आम्ही भेट देण्यासाठी. मॅडम, आपलं नाव?
माझं नाव आहे नीलम मणेरी आणि मी राहते सांगोल्यात आणि माझं इथं ब्युटी पार्लर आहे नीलम मेकओव्हर म्हणून.
अच्छा, किती वर्षापासून आपलं ब्युटी पार्लर म्हणून तुम्ही इथे काम करताय?
मी गेले 4 वर्षापासून कंटिन्यू काम करत आहे. त्याच्या आधी शॉप म्हणजे घरी मध्ये चालवत होते, त्याच्यानंतर शॉप 4 वर्ष झाले आता कंटिन्यू कार्य करत आहे.
आपलं बालपण म्हणजे कुठलं आहे मॅम?
बालपण माझं तसं आजोळ आहे पारशी. आणि मी तिथनंच मला सगळं सुचलं की आपण फ्युचरमध्ये काय करायला पाहिजे. तिथं मी सुट्ट्याला वगैरे जात होते, तेव्हापासून ही आयडिया आली. सगळ्यांचे बघून बघून. मग माझं गाव आहे खेडेगाव, माहेर माझं जाधवबागला.
अच्छा, आपलं शिक्षण किती झालेलं आहे?
माझं शिक्षण ते झाले BA केले इकॉनॉमिक्समधनं.
पण मॅडम, तुमचं BA होऊन म्हणजे एज्युकेशन तुमचं खूप असं डिफरंट झालेलं आहे. मग याच्यामध्ये तुमची कशी काय आवड निर्माण झाली की आपण एक ब्युटिशियनच झालं पाहिजे, असं का तुम्ही म्हणजे विचार केला आणि आज तुम्ही सक्सेस का आहात इथे?
ते विषय पहिल्यांदा छंदापासून येते. स्त्री म्हणून जेव्हा असतं सगळ्यांना छंदाची आवड असते मेकअपची वगैरे, आणि ते बघता बघता मला असं वाटलं की आपण ह्या फील्डमध्ये काही करू शकतो. प्रत्येक शिक्षणामध्येच असं काही नाही.
अच्छा अच्छा अच्छा
सौंदर्यापासून पण एक बिझनेस घडवू शकतो. ते आयडिया आली तेव्हा.
अरे वा, छान. <laughs> तुम्ही तुमचा सौंदर्याचा खूप छान परिपूर्ण वापर केला आहे. धन्यवाद मॅडम. आणि तुम्हाला ह्या पार्लरसाठी सगळ्यात मोठा पाठिंबा कोणाचा आहे?
ह्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे माझे मिस्टर, <laughs> त्यांनी तर खूप खूप सपोर्ट केले. आई वडील वगैरे सगळे खूप सपोर्ट करून इथपर्यंत पोहोचलो.
आपल्या पार्लरमध्ये किती विद्यार्थी म्हणजे तयार झालेले आहेत? जसं की आता एखादी मुलगी किंवा एक 10 मुलींमधल्या एक 2 मुली तरी आज जसं तुम्ही स्टेबल आहात, जसं तुमचं पार्लर आहे, तशा किती मुलींचं पार्लर आहे किंवा त्या कमवतात आहे आता सध्या तरी?
तसं बघायला गेलं तर भरपूर मुलींनी शिकून त्यांचं काम म्हणजे घडवलंय, स्वतःला स्वतःला घडवून दिलंय त्यांनी. आणि प्रत्यक्षात बघायला गेलं 10 ते 15 मुली तर सध्या शॉप टाकून आहेत, खूप सुंदर पद्धतीने काम करतात. आणि बऱ्यापैकी मुली घरगुती अशी नका, पण त्यांच्या त्यांचे स्वावलंबी काम करून राहतात.
आतापर्यंत ज्या मुली इथं स्टुडंट एक विद्यार्थी म्हणून येतात, गरीब असतात, पण त्यांना फ्युचरमध्ये काहीतरी करण्याची एक धडपड, एक जिद्द, एक संघर्ष असतो. त्या मुलींना जर तुम्ही आता तुमची फी किती असेल, एक महिन्याची असेल बेसिकला 30,000, ठीक आहे, तर त्या मुलींची परिस्थिती नसेल की 30,000 भरण्याची, त्यावेळेस तुम्ही त्या मुलींना मदत म्हणून काय करू शकता?
त्यांना मदत म्हणून एक माझ्याकडनं असं होईल, स्टेप बाय स्टेप त्यांच्याकडनं पेमेंट घेण्यात येईल आणि 50% ऑफ घेते त्यांच्याकडनं.
जर त्यांच्याकडे म्हणजे तुम्ही म्हणताय स्टेप बाय स्टेप त्या भरूच नाही शकत, तर मग त्यावेळेस तुमचं काय असणार आहे मत?
नसेल. एकतर माझं असं मत आहे की सपोर्ट करणे म्हणून मुलींना आणि ते सपोर्ट मी अशा पद्धतीने करेल, विथ जॉब शिकवून देणार फ्रीमध्ये, विथ जॉब करून देणार, अशा पद्धतीने त्यांना प्रॅक्टिस करून शिकवून बाहेर पडणार.
अच्छा. राईट. अच्छा. खूप छान मॅम, खूप छान. असाच तुम्ही पद्धतीने गोरगरिबांना सेट करण्याचा तुम्ही छान विचार केलेला आहे.
<laughs>
आयुष्यात तुमच्या आयुष्यातला आठवणीतला दिवस कोणता आहे?
आठवणीतला तसं बघायला गेलं तर घरगुतीच होते मी, गृहिणी टाईप होते. माझे मुली वगैरे घर सांभाळून होते.
अच्छा, अच्छा.
त्यातनं जेव्हा आमच्या मिस्टरांनी असं म्हटले की बाई तू काय करू शकते आणि तुला मी सपोर्ट करेन, माझ्यावर विश्वास दाखवून आज 5-10 लाख रुपये खर्च करून शॉप टाकून दिल्या, ते माझ्यासाठी अविस्मरणीय आहे, ते की मी विसरू शकत नाही.
हं, हं. अच्छा. अच्छा. खूप छान. मिस्टरांनाही खूप खूप धन्यवाद. त्यांनी खूप छान सपोर्ट केला आणि अशाच पद्धतीने ते सपोर्ट करतील अशी मी आशा बाळगते.
<laughs> हो.
आपल्या पार्लरसाठी तुमचा पुढचा विचार काय आहे?
पुढचं म्हणजे पार्लर फील्ड नुसतंच पार्लरपर्यंत न मर्यादित राहता ते कशा पद्धतीने पुढे वाढवता येईल, त्यात काय काय नवीन नवीन शिकता येईल, कुठले कुठले कोर्सेस करता येईल आणि ते शिकून परत पुढच्या मुलींना कसं शिकवता येईल ह्याच्यावर जास्त भर असणार आहे.
हं. बरं. अच्छा.
इथनं पुढे जी असणार आहेत कोर्सेसमधले कॉस्मेटॉलॉजिस्ट, डर्मटॉलॉजिस्ट, सिडिस्को, ही सगळं कोर्सेस मी स्वतःही शिकणार आणि पुढच्या मुलींनाही शिकवणार.
अच्छा. अरे वाह! छान. आणि आत्तापर्यंत ज्या क्लायंट आलेला आहे आपल्या इकडे, तर 4 वर्षामध्ये नाही नाही म्हणताना एक 30-40 हजार तरी आपल्याकडे क्लायंट येऊन गेले असणार आहे, बरोबर?
हो.
जास्त झाले असेल, पण एक मी नॉर्मल तुम्हाला सांगते. पण त्या क्लायंटला आत्तापर्यंत साईड इफेक्ट असं काही झालेला आहे का?
साईड इफेक्ट म्हणून म्हणू शकत नाही, थोडा वेळेची कमतरता म्हणू शकतोय.
बरं. अच्छा.
बऱ्याच वेळेस मेकअपला जातो, खूप कमी वेळ भेटते मेकअपमध्ये आणि बऱ्याच नवरींचं असं असतं की खूप अपेक्षा असतात आमच्याकडून आणि खूप कमी वेळेत ते टार्गेट पूर्ण होत नाही.
हो. हो. हो.
असा एक अनुभव घडलेला स्टार्टिंगला की त्या मुलीचं मेकअप अधुरा झाला आणि ते नवरीला तसंच नेल्या.
हं.
मग ते आतापर्यंत गिल्ट राहिले मनात की ते लय मोठी चूक झाली माझ्याकडनं, थोडी घाई करायला पाहिजे होती मीही आणि त्यांनी थोडं आणखीन सपोर्ट करायला पाहिजे, त्या मुलीच्या मनात राहून गेला.
अच्छा. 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 करायला पाहिजे. हो, हो.
ह्या गोष्टीचं खूप खंत वाटते.
अच्छा. ॲक्चुअली म्हणजे तुमचं पहिलीच ऑर्डर असेल माझ्या मते तरी.
ती हो, अंदाज आला नाही.
त्यामुळे तुम्हाला ते वेळेचं म्हणजे अंदाजा नाही कळालेला, की बाबा आपण.
मुळात त्या मुलीने पण खूप लेट झालं त्यांच्याकडनंही, बऱ्याच चुका झाल्या, दोघीं चूक होती.
अच्छा. म्हणजे दोघींचीही चूक होती. सो <chuckles> तीही समजू शकते आणि तुम्हीही समजू शकता.
हां. हो.
पण असा आत्तापर्यंत साइड इफेक्ट कोणाला झालेला आहे का? आणि अशी तुमच्याकडे कंप्लेंट आली का, मॅडम मी आज तुमच्याकडे फोरहेड केलं पण माझं तुम्ही फोरहेड म्हणजे थोडंसं तुम्ही आयब्रो जसा मला पाहिजे होता तसा नाही केलेला, माझा पॉईंट होता पण तुम्ही त्या राऊंड केलेलं, असं आत्तापर्यंत कधी झालेलं आहे का?
हम्म. हो. मी म्हणण्यापेक्षा माझ्या स्टुडंटकडनं माझ्या शॉपमध्ये झालेलं, तर त्यांच्या बाबतीत मी अजून पण सॉरी म्हणते त्या कस्टमरला.
अच्छा. अच्छा.
पण ते स्टुडंटकडनं ह्या साईडचं ॲब्रो करताना ह्या साईडचं उडलेलं.
म्हणजे काय झालं थोडक्यात सांगाल का? अच्छा.
हां, ते त्याला अंदाज लागला नाही आणि मी थोडं कामात असल्यामुळे दुर्लक्ष केले.
अच्छा, अच्छा. अच्छा.
नंतर त्यांना माफी मागितली आम्ही, पण ते कव्हर केलं त्यांना परत.
अच्छा. अच्छा, अच्छा.
हां.
खूप छान मॅडम, अशाच पद्धतीने तुम्ही पुढे प्रगती करत राहा आणि मी तुमच्या मिस्टरांना एवढं सांगू इच्छिते की मॅडमला खूप खूप सपोर्ट करा अशाच पद्धतीने. मॅडमचे एकच ब्रँड म्हणजे हेच जे आहे नीलम ब्युटी पार्लर एकच नसून तर बरेच ब्रँच जे आपल्या इथे चालू व्हाव्यात अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.